बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 37वा. 4 दिवसात एक गोष्ट मात्र पक्की समजली की न्हाव्याच्या तानुबाईच्या घरासमोर 2 दिवसांपासून कुत्रं मरून पडलं होतं. घाण वास सुटला होता. कुत्र्याला उचलून नेण्यासाठी तिच्या पोरानं नगरपालिकेत सांगितलंही होतं, पण नगरपालिकेनं कुत्रं नेण्याची व्यवस्था केली नव्हती. भैरवचा खून झाला त्या दिवशी सकाळी तानुबाई स्वतः घरासमोरची जागा एका हाताने नाक धरून दुसऱ्या हाताने झाडून काढत होती. एवढ्यात एक 4 व्हीलर गाडी आली. त्यातून 4-5 जण घाईघाईनं खाली उतरले. त्यातल्या तिघांनी कुत्रं उचलून गाडीच्या डिक्कीत टाकलं. सगळे गाडीत बसत असतानाच पाठीमागून एक 2 व्हीलर आली. त्या 2 व्हीलरवरच्या माणसाला गाडीत बसणारा एकटा म्हणाला, किशा पळ, पटदेशी आमच्या घरात जाऊन रॉकेलचा नाही तर पेट्रोलचा कॅन घेऊन ये, पळ पळ. 2 व्हीलर मागे वळून गेली आणि 4 व्हीलर पुढे गेली. तानुबाई बघतच राहिली. काय चाललंय काय चाललंय हे तिला काही समजलंच नाही. अरे अरे काय करताय ती म्हणत होती, पण तिचं न ऐकता सगळे पळाले. ती एवढंच म्हणाली, बरं झालं घरापुढची घाण तर गेली. हे समजल्यापासून पोरांची डोकी पळायला लागली. याचा अर्थ भैरवचं मढं उचलून पळवायचं ठरल्या ठरल्या त्या लोकांना वेगळंच सुचलं. डोक्यात वेगळीच कल्पना चमकली आणि त्यांनी तानुबाईच्या घरासमोर मरून पडलं कुत्रं पळवून नेलं. कुणा पोरांना पेट्रोल आणायला सांगितलं. त्या मुलांनी ते तात्काळ आणलं आणि भैरवचं प्रेत उचलून ते पळवून नेल्यावर त्याच्या रिकाम्या जागी कुत्रं टाकून पेट्रोल ओतून कुत्र्याला पेटवून दिलं. काही मिनिटातच एवढा बनाव केला हे समजताच दोन्ही ग्रुपचे कार्यकर्ते आश्चर्याने थक्क तर झालेच, पण विचारातही पडले की ज्यांनी हे केलं त्यांचे संबंधित लोक गावातच आहेत. तानुबाईच्या घरासमोर मरून पडलेलं कुत्रंही संबंधितांनी पाहिलेलं होतंच. म्हणूनच एवढ्या कमी वेळात त्यांनी एवढी बनवाबनवी पळवापळवी करून वेगळाच बनाव निर्माण केला. याचा अर्थ खुनी शोधणं, त्याचे पुरावे गोळा करणं एवढं सोपं काम नाही हे त्यांच्या लक्षात आलं. गुन्हेगारांना संरक्षणही असावं आणि खून करण्यामागे मोठं कारणही असावं. भैरव काकांना काहीतरी महत्त्वाचं माहीत असावं किंवा त्यांच्या कुठल्या तरी अघोरी कामात त्यांनी खोडा घालून त्यांचा डाव हाणून पाडला असावा. म्हणूनच त्यांचा काटा कायमचा काढण्यासाठी त्यांनी त्यांचा खून केला असावा. सगळंच अवघड होतं. आता काय करायचं?
त्यांच्यासमोर प्रश्नच पडला. तरी न्हाव्याच्या तानुबाईला गाठून कोण लोक होते, कसे होते, काय बोलत होते वगैरे विचारायचं ठरवून दोघं तिघं तानुबाईच्या घरी गेले. भीमा, संघर्ष आणि स्वामी तिघं तानुबाईकडे गेले. सहज बोलल्यासारखा भीमा तानुबाईला म्हणाला, एकदाची कुत्र्याची घाण गेली म्हणायची दारातली. वय वासानं जीव नकोसा केला होता ना हो का? नगरपालिकेच्या गाडीनंच नेलं ना वा? कुठलं काय, कुत्रं नेलेली लोक नगरपालिकेतली नव्हती, गाडी बी सरकारी नव्हती. मग हो? स्वामींनी विचारलं, कोण लोक होतं ते? कुणाला ठाव बाबा. मोटर गाडी आली आणि काय कळायच्या आत गडबडनं कुत्रं उचलून मोटारीच्या डिक्कीत टाकलं आणि नेलं की पळवून. कोणी नेलं, कशा पायी नेलं, काय कळालंच नाही. पण मागणं कळालं कुत्रं पुतळा चौकात जाळलं म्हणून. आता कुत्रं पुतळा चौकात का जाळलं म्हणायचं? तिनंच स्वामींकडे पाहत विचारलं. तसा स्वामी म्हणाला, ते जाऊन देल. कुत्रं पळवल्या लोकांना ओळखलं का तुम्ही? नाही बा, कोण कुठली माणसं कुणाला ठावं, पर गावातले दिसत नव्हती. तिनं पुढे विचारलं, पर तुम्हाला कशाला पाहिजे एवढं? सहज विचारलं. भीमा म्हणाला, आमच्या बी कोपऱ्याला कुत्रं मरून पडलंय म्हणून चौकशी केली, कोण नेलं कुत्र्याला म्हणून. भीमा, तानुबाईला खोटं कशाला सांगतोस? संघर्ष म्हणाला, खरं काय ते सांगून टाकतो मी. संघर्षनं मग तानुबाईला सगळं खरं खरं सांगितलं. तशी ती म्हणाली, मुर्दा बशिवला त्यांचा, म्हणूनच एवढी पळापळी केली होय तिने. तरी मनात आलं, असल्या मोटारीतनं कुजल्याला कुत्रं कशा पायी नेलं तिने. पुन्हा दिसू देत, बुंबलून गावच गोळा करतो का नाही बघा आता. तिघं निघून गेले. हाताला काही सापडत नव्हतं, नुसती निराशाच. मोर्चा काढण्यावर सुद्धा पाणी सोडावं लागलं. आता काय करायचं कुणाला काही समजत नव्हतं. संध्याकाळी कुणी कुणाला न बोलावता सगळे समाज मंदिरात जमले. आपण असं करूया का? संघर्ष म्हणाला, आपण किमान आपल्या गावातल्या पत्रकारांना खऱ्या बातम्या द्यायला भाग पाडूया. तुला काय वाटतं, पत्रकार मानतील? राजन ठामपणे म्हणाला, जीव नको झालाय का त्यांना? आणि तसंही कदाचित ते आधीच मॅनेज झाले असतील, पैशाने किंवा भीतीने त्यांची तोंड बंद केली असतील. तसं नसतं तर पत्रकार अजून थांबले असते का? एका तरी वर्तमानपत्रात खरी बातमी आली का?
बातमी काय आली? भैरव बंडकरचा खून झाल्याच्या अफवेनं गावकरी सैरभैर. वास्तविक भैरव बंडकरचा खून झालाच नव्हता. पुतळा चौकात जाळ दिसला, लोकांना वाटलं भैरव बंडकरला मारून तिथंच जाळून टाकलं. पण वस्तुस्थिती अशी की प्रत्येक जळीत ठिकाणी कुणा माणसाचा सांगाडा किंवा अर्धवट जळालेल्या अवस्थेतला देह नव्हताच, तर तिथं कुत्र्याचा जळालेला देह होता. खिशातला बातमीचा चिटोरा काढून राजनने तो वाचून दाखवला. पुढे म्हणाला, अशाच प्रकारच्या बातम्या होत्या. त्या दिवशी म्हणे पत्रकारांचे कॅमेरे, मोबाईल हिसकावून घेतले होते. कीर्ती म्हणाली, पण एखाद्याजवळ तर पुराव्याचे फोटो असतीलच ना? पण असा पत्रकार पुढे आलेला नाही. भीमा म्हणाला, घाबरट झाले सगळे. म्हणे निर्भीड पत्रकारिता. डोंबलाचे निर्भीड? उलट टांगून मिरच्यांची धुरी दिली पाहिजे एकेकांना. खरी पत्रकार एकच आहे, करिश्मा जमादार. कीर्ती उत्साहानं म्हणाली, आपल्याला तिचा विसर कसा पडला? प्रलोभनाला किंवा कुठल्या धमकीला न घाबरता खरी वस्तुस्थिती परखडपणे मांडणारी तीच. पण आहे कुठे ती? तिची बातमी कुठं दिसली नाही? की तीही घाबरली खरी बातमी द्यायला? ती घाबरणं शक्यच नाही. शेखर मुजावर म्हणतात. मग? कीर्तीने शंका काढली. मग काय झालं? अरे पण ती आहे कुठे? भीमानं विचारलं. अलीकडं दिसलीच नाही ती. खरंच कुठं गेली ती? अशी थंड बसणाऱ्यातली नाही ती. संदीप म्हणाला, थांबा फोन लावतो. संदीपने तिच्या मोबाईलवर फोन लावला तर कनेक्शनच नाही. चला घरी जाऊन पाहूया, कीर्ती म्हणाली. तसा शेखर म्हणाला, काही उपयोग होणार नाही. तिच्या घरच्यांनी तिला घरात डांबून ठेवलं एका खोलीत, बाहेरून कुलूप लावून. का? खरी बातमी दिल्याशिवाय ती राहणार नाही म्हणून. त्यांनी तिचा मोबाईल काढून घेतला, तो फोडून अंघोळीच्या चुलीत जाळून टाकला म्हणे. तिचे अब्बू म्हणाले म्हणे, चुपचाप घर में पडी रहे, तेरा गौरी लंकेश नहीं करना हमें. बापरे, हे तर फारच भयानक आहे. संघर्ष म्हणाला, सत्य, परखड, वास्तववादी पत्रकारिता हा तिचा श्वास आहे. श्वासच काढून घेतल्यावर जगेल कशी ती? होय, पण तिच्या घरच्यांना काळजी वाटणंही स्वाभाविकच आहे. कीर्ती म्हणाली, चला दोघं तिघं तिच्या घरी जाऊया सरळ.
नका जाऊ, नका जाऊ, शेखर मुजावर म्हणाला. तिच्या घरचे भेटू देणार नाहीत. बघू तरी, प्रयत्न करायला काय हरकत आहे, कीर्तीच म्हणाली. नाही भेटू दिलं तर परत येऊ, पण तिला भेटण्याचा प्रयत्नच केला नाही आपण, असं नको व्हायला. मी, वेदांती आणि संघर्ष आम्ही तिघं जाऊन येतो. ठीक आहे, तुम्ही जा, जा तुम्ही, शेखर म्हणाला. मी आलो असतो, पण जातवाला असून तू सगळ्यांना घेऊन का आलास म्हणून ते माझ्यावर ओरडतील. त्यापेक्षा तुम्हीच जा, कदाचित मुली आल्याचं पाहून ते भेटू देतील. संघर्ष, कीर्ती आणि वेदांती तिघे करिश्माच्या घरी गेले. बाहेर रस्त्याकडेलाच कीर्तीने आपली स्कूटी लावली. संघर्षने बाईक लावली. आत जातानाच त्यांनी पाहिलं, करिश्माचे आजोबा अंगणात टाकल्या लोखंडी पलंगावर जणू पहारा देत असल्यासारखे दारातच बसले होते. या तिघांना पाहताच त्यांनी विचारलं, कौन चाहिए? कीर्ती म्हणाली, आम्हाला करिश्माला भेटायचं आहे. करिश्मा घर में नहीं है, तिघांकडे बघत ते म्हणाले. कहाँ गई है? उसे मिलना जरूरी है. वेदांती आर्जवानं म्हणाली, पण पता नहीं. ते जरा रागात म्हणाले. तशी कीर्ती म्हणाली, पता नहीं या बताना नहीं चाहते? जो समझना है वो समझो, ते म्हणाले आणि रस्त्याकडे पाहायला लागले. हे म्हणजे सरळ सरळ जावा आता, करिश्मा नाही म्हणून सांगितलं ना, आता जा, असं सांगून बाहेरचा रस्ता दाखवणंच होतं. परंतु फिरण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. तिघे निराश होऊन बाहेर पडले. तशी कीर्ती म्हणाली, करिश्माचे आजोबा सरळ सरळ खोटं बोलले. करिश्मा घरातच असणार. त्यांनी तिचा बाहेरच्या जगाशी असलेला संबंधच तोडून टाकलाय. चक्क बोलणंच संपवलंय त्यांनी. आता काय करायचं? एक एक करत सगळ्या वाटा बंद व्हायला लागल्यात. काय करायचंय समजेन असंच झालंय. सगळी व्यवस्था मौन बाळगून आहे. कुणी काही बोलायलाच तयार नाही. इलेक्शन संपल्यामुळे सगळे निवांत आहेत. तोंडावर इलेक्शन असती तर एकमेकांविरुद्ध सगळ्या पक्षांनी रान उठवलं असतं. राजकीय फायद्यासाठी भैरव काकांच्या खुनाचा आपल्याला हवा तसा उपयोग करून घेतला असता. उलट सुलट शेरेबाजी केली असती. आरोप प्रत्यारोप करून आपल्या विरोधकांना जेरीस आणलं असतं आणि त्यातून निश्चितपणे खरं बाहेर आलं असतं. आता इलेक्शन संपल्या, सत्तेच्या खुर्च्या मिळाल्या. आता भैरव काकांसारखे जगले काय मेले काय, त्यांना काही फरक पडत नाही. आता आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, डोकं चालवावं लागेल.
आपण असं करूया का? अतिउत्साहानं ती म्हणतात. काय? त्याच उत्सुकतेनं संघर्षने विचारलं, कारण कीर्तीचं डोकं वेगळ्या मार्गाने विचार करतं हे त्याला माहीत होतं. बोल, काय करूया? काय आलंय तुझ्या डोक्यात? कीर्ती बोलणार एवढ्यात कुमारस्वामी आला. काय चाललंय तिघांचं? त्यानं विचारलं. भेटली का करिश्मा? नाही, वेदांतीनं सगळं सांगितलं. मग आता? स्वामी म्हणतात. संघर्ष उत्साहानं म्हणाला. कीर्तीच्या मनात काहीतरी चाललंय. बोल कीर्ती. मी काय म्हणत होते, आपण सगळी परिस्थिती सविस्तर लिहून ती पोस्ट आपापल्या फेसबुकवरून, व्हॉट्सॲपवरून पोस्ट करूया आणि वाचकांना विचारूया, विचार करा या दडपशाहीचं करायचं काय? बेस्टच, संघर्ष म्हणाला. सोशल मीडियाला बोलतं करूया आपण. बोलू दे सगळ्यांना, समजेल तरी लोक काय विचार करतात, कसं बघतात या सगळ्या घटनेकडं. बघू तरी प्रतिसाद कसा मिळतो. आलतू फालतू गोष्टींचा किस पाडणारे वाचक यावर काय म्हणतात बघूया. त्यापेक्षा असं केलं तर? स्वामीनं विचारलं. एकच पोस्ट सगळ्यांनी टाकण्यापेक्षा हाच विषय वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे कंगोरे दाखवत लिहून आपण चौघांनी आपापली स्वतंत्र पोस्ट टाकूया, पण शीर्षक एकच, या दडपशाहीचं करायचं काय, कसं वाटतंय? बेस्ट, वेदांती म्हणाली. आजच ही पोस्ट आपल्या आपल्या मोबाईलवरून टाकूया. मोबाईलवर ट्रॅफिक जाम झालं पाहिजे. आज संध्याकाळी कीर्ती, वेदांती, संघर्ष आणि स्वामी या चौघांनी आपापल्या मोबाईलवरून धमाका उडवला. या दडपशाहीचं करायचं काय? सोशल मीडियावर जणू वादळ उठलं. झाडून सगळे लोक मेसेज फॉरवर्ड करायला लागले. हजारोच काय लाखोवर लाईक्स मिळाले. उलट सुलट प्रतिक्रियांचा वर्षाव व्हायला लागला. सगळे मोबाईल टिनिंग टिनिंग वाजायला लागले. रात्रभर मेसेजनी अक्षरशः धुमाकूळ घातला. चौघांना खूप उत्साह झाला. अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला होता. अजून मिळतच होता प्रतिसाद. त्यांनी नव्या जोमाने पुन्हा पोस्ट टाकल्या. ही न्यायाची लढाई आहे. अन्यायाविरुद्ध आपल्याला लढायचं आहे. हातात शस्त्र न घेता लोकशाही मार्गाने लढायचं आहे. चला दोस्त हो, उठा, बाहेर पडा, रस्त्यावर उतरा, आपल्याला लढायचं आहे. दहशतीला न घाबरता दडपशाहीला आव्हान द्यायचं आहे. चला, आम्ही वाट पाहतोय.
महाराष्ट्रभर पुन्हा या पोस्टने हाहाकार उडवला. आणि पुढच्या पोस्टला वाचकाने हात आखडता घेतला. अपवाद सोडता कुणी लाईक केलं नाही की कुणी प्रतिसाद दिला नाही. मग रस्त्यावर येण्याचं धाडस दाखवणं ही फार लांबची गोष्ट. कातडी बचाव वाचकांनी नांगी टाकली. हे खूप भयंकर होतं. खरं तर भयंकर, अतिभयंकर तर याच्या पुढं होतं. एकाच दिवसात दिवसभरात चौघे संपले. नव्हे, चौघांना संपवलं. सकाळी सकाळी जिममधून परत येत असताना कीर्तीचा ॲक्सिडेंट झाला. एका ट्रकवाल्यानं त्याची टू व्हीलर उडवली. रक्ताच्या थावळ्यात कीर्ती जागच्या जागी गेली. संघर्षचं प्रेत गावाबाहेरच्या विहिरीत सापडलं. कुमारस्वामीचं धड गावातल्या जुन्या वेशीवरच्या झाडाखाली पडलेलं तर डोकं नव्या वेशीत सापडलं. आणि वेदांती राम मंदिराच्या पुढच्या भागातल्या फरशीवर डोकं फुटलेल्या अवस्थेत रक्ताच्या सड्यात पडली होती. जणू काही राम मंदिराच्या गच्चीवरून तिनं खाली उडी मारली होती. कुमारस्वामीचा तर सरळ सरळ खूनच होता, तो स्पष्ट दिसत होता. पण संघर्षनं गावाबाहेरच्या विहिरीत आणि वेदांतीने राम मंदिराच्या गच्चीवरून खाली पडून आत्महत्या केल्याचा बहाणा केला होता. कीर्तीचा ॲक्सिडेंट झाला होता. बघणाऱ्यांना वाटावं की दोघांनी आत्महत्या केली. एकटीचा ॲक्सिडेंट झाला तर कुमारस्वामीचा खून झाला. सगळा गाव स्वतःशी म्हणत होता, एकमेकांशी कुजबुजत होता की चारही खूनच आहेत. या चौघांनी सोशल मीडियावरून भैरव काकांच्या खुनासंदर्भात जो कल्लोळ माजवला होता त्याला प्रतिसाद मिळाला तर आपलं काही खरं नाही म्हणून घाबरल्या मारेकरांनी या चौघांना संपवलं होतं. आणि तेही एकाच दिवशी. कुणा एकट्याला आधी संपवलं तर बाकीचे सावध होतील म्हणून एकाच वेळी चौघांना संपवून आपापल्या मार्गातला काटा दूर केला होता. शिवाय मोठी दहशत बसवण्यातही त्यांना यश मिळालं होतं. एकाच दिवशी एकाच गावातल्या चौघांचे खून. अख्खा गाव हादरला, पंचक्रोशी हादरली. करिश्माच्या घरचे तर भयानक हादरले. त्यांना वाटलं बरं झालं आपण करिश्माला घरात कोंडून ठेवलं, नाहीतर तिचाही असाच कुठंतरी मुर्दा पाडला असता. करिश्माच्या आईनं तिला हे सगळं सांगितलं. तिच्या भोळ्या भाबड्या मनाला वाटलं करिश्माला आनंद होईल, आपल्या घरचे आपली किती काळजी घेतात असं वाटून ती घरच्याबद्दल कृतज्ञ राहील. पण कुठलं काय. करिश्मा आपल्या आईला म्हणाली, ऐसे बंदी खाने में रहने से अच्छा होता मेरा भी मुर्दा पड़ जाता. ऐसे जगने का क्या फायदा? मेरे मोबाइल में ऐसी तस्वीरें थी, उससे ये तो मालूम पड़ जाता कि भैरव चाचा का खून हुआ था, सच तो बाहर आता. लेकिन आपने मुझे बंदी बनवाया और मेरा फोन चूल्हे में जला दिया. क्या मिला आपको? आपने भी खून छिपाया, आप भी खूनीच है. करिश्माच्या आईनं सगळं ऐकलं, पण करिश्मा असं बोलल्याचं घरात कुणाला सांगितलंच नाही. करिश्माला ते मारतील, तुडवतील म्हणून ती गप्प बसली. मात्र करिश्माचा जीव तळमळत होता, तडफडत होता. आपल्याजवळ सज्जड पुरावा होता, पण आपल्या घरच्यांनी तो जाळून टाकला. तिला आठवलं, जेव्हा भैरवरावांचा खून झाला होता तेव्हा पत्रकार फोटो काढत होते. तेव्हाच कुणीतरी ओरडलं, अरे पत्रकारांचे कॅमेरे, मोबाईल हिसकावून घ्या. तेव्हा मोठ्या चलाकीनं, प्रसंगावधानानं तिनं आपला मोबाईल आपल्या छातीवरच्या पोकळीत सारून ठेवला. त्यामुळं तो वाचला, पण आपल्या घरच्यांनी जाळून त्याची राख केली. आता कशाचा काहीच उपयोग नव्हता. तिला कोंडलेल्या खोलीला छोटी खिडकीसुद्धा नव्हती आणि बाहेर दारात, बंद दाराबाहेर तिच्या आईचा आणि अंगणात आजोबांचा खडा पहारा होता. तिला काहीच करता आलं नव्हतं. एकाच दिवशी गावात 4 खून. कुणाला काही समजतच नव्हतं. दाद कुणाकडं मागायची? माणसं एकमेकांकडे संशयानं बघायला लागली. एकमेकांशी बोलेनाशीच झाली. आपण काही बोललो आणि त्याचा वेगळाच अर्थ काढला तर, आपली बोलती बंद केली तर, आपल्यालाही संपवलं तर. तरी माणसं आपापसात हळू आवाजात कुजबुजत होती, आश्चर्य व्यक्त करत होती, भीतीनं गारठून जात होती. गावातल्या गल्ली बोळातून पोलीस फिरत होते. त्या पोलिसांचीही एक दहशत होतीच. आपल्या गल्लीत फिरणारे पोलीस पाहून मुलं घरातून बाहेर पडायला घाबरत होती. अंधार पडायच्या आत सगळे आपापल्या घरात चिडीचूप. भैरवच्या खुनानंतर गावात 4 खून पडले होते. सगळीकडे आता तीच चर्चा होती. सगळ्याच मीडियांनी हे उचलून धरलं होतं. भैरवचा खून मागे पडला, त्याची फारशी चर्चा होत नव्हती. सगळे कार्यकर्ते सुद्धा हादरले होते. मुलांना त्यांचे पालक बाहेर सोडत नव्हते. बस बास झाली समाजसेवा, आता घरात गप्प बसा म्हणून आपला ज्येष्ठत्वाचा अधिकार गाजवून घरातच बसायला भाग पाडत होते. सगळा गाव बधीर झाला होता.
भैरवच्या खुनासंबंधी चर्चाच होऊ नये असं खुन्यांना वाटत होतं आणि ती चर्चा कार्यकर्ती मुलं करीत होती. सोशल मीडियावर चर्चा घडवून आणत होती. हे खुन्यांना आणि नंतर केलेल्या कुत्र्याच्या बनावाला परवडणारं नव्हतं. हा विषयच दडपला जावा म्हणून मुलांना संपवलं होतं. आता पुन्हा असा प्रयत्न कुणी करणार नाही एवढी दहशत निर्माण झाली होती. पण तरी तरी भैरवचा खून का केला याचा उलगडा भल्या भल्यांना होत नव्हता. या खुनामागे फक्त राजकीय सूड एवढाच हेतू नव्हता, कारण राजकीय सूड उगवण्या एवढा भैरव राजकारणात ढवळाढवळ करीत नव्हताच. न्यायासाठी लढण्याचा त्याचा वेगळा मार्ग होता. तो सनदशीर लोकशाही मार्गाने लढत होता. त्यामुळं कुठल्या राजकीय कारणासाठी त्याचा खून करण्याचं काही कारणच नव्हतं. मग त्याचा खून का केला? वैभवराव खूप अस्वस्थ होते. त्यांना समजत नव्हतं कुणीच खोलात का उतरत नाही. पोलीस म्हणतात भैरवचा खून झालाच नाही, मग भैरव गेला कुठे? तो सापडत का नाही? ही गोष्ट सुरक्षा यंत्रणा लक्षात का घेत नाही? जयदीपनं स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय भैरव रक्ताच्या थारोळ्यात पडलेला, त्याला पळवून नेलं हेही जयदीपनं पाहिलंय. तिथं कुत्रं जाळलं, मेलेलं जयदीप समोरच, पण त्याला ते पुराव्यानिशी सिद्ध करता येत नाही. न्यायदेवतेसारखी सुरक्षा यंत्रणेनंही आपल्या डोळ्यावर पट्टी बांधली तर समाजाचं काय होईल? 15 दिवसात गावात 5 खून. आठवण झाली तरी वैभवरावांना अस्वस्थतेनं घेरायचं. राग, चीड, संताप आणि वयानुसार आलेली हतबलता. आपल्या हातात काही काही राहिलं नाही याचं दुःख. मुक्ता तर सारखी पाठीमागे लागली होती. चला पुन्हा गाव सोडून जाऊया तिकडे, कशाला राहायचं इथे? ना तेव्हा गाव सुरक्षित होता ना आत्ता आहे. या गावानं भगवान काकांना संपवलं, कांबळे गुरुजींना संपवलं, कॉम्रेडना संपवलं, सीताबाईला संपवलं, किसन लोहारला संपवलं आणि आता आता माझ्या भैरवदादाला संपवलं आणि 4 लेकरांनाही संपवलं. आपलं पोर गावात येतंय जातंय, त्याच्यावर कुणाची नजर पडण्याआधी आपण इथून जाऊया. हो, त्याने प्रश्न सुटणार आहे का? वैभवनं विचारलं. तशी ती म्हणाली, आपल्यापुरता सुटेल, आपल्या लेकरापुरता सुटेल. तिकडे सोलापुरात जयदीपही अस्वस्थ होता. आपल्या मामाचा खून झाला, पण आपण एक जिल्हाधिकारी असूनही आपण काही करू शकलो नाही हे त्याला विसरताच येत नव्हतं.
भुंकणाऱ्या कुत्र्यांचा एक इलाका असतो. आपल्या इलाक्यात आपल्या हद्दीतच ती भुंकत असतात. आपली हद्द सोडून गेलं की तिथली कुत्री या कुत्र्यांच्या अंगावर जातात, भुंकून त्यांना हकलून लावतात. तसं झालंय आपलं. आपली ताकद फक्त सोलापूर जिल्ह्यापुरती. बाहेर आपल्याला कोण कुत्रं विचारत नाही. भैरव मामाला मारलं तेव्हा त्याला त्या माकड टोपीवाल्यानं हेच सुनावलं होतं, जिल्हाधिकारी असलास तर ते तिकडं, इथं रुबाब नाही दाखवायचा. आपल्या वर्दीच्या मर्यादेचा त्याला राग आला. आणि आता आता तर चार तरुण पोरांचा खून झाला होता. त्याला स्वस्थ राहवत नव्हतं. फुरसत मिळताच तो गावी आला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.